नमस्कार मंडळी, अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आज. याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर किती परिणाम पडणार आहेत, ते ज्या विभागाचे नेते आहेत मराठवाडा, या ठिकाणी काँग्रेसचा प्रभावी नेता कोण, भाजपचा प्रभावी नेता कोण, काँग्रेसवर याचा किती परिणाम होईल आणि भाजपच्या राजकारणावरती किती परिणाम होईल, एकूण महाराष्ट्रावरती किती परिणाम होईल, आपण ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मुळामध्ये अशोकराव चव्हाण यांची उंची बघणं फार गरजेचं आहे. काँग्रेसमध्ये आसपास तीस बत्तीस पस्तीस वर्ष त्यांनी राजकारण केलं. दोन हजार दहामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला मुख्यमंत्रीपदाचा. तिथपर्यंत त्यांनी आसपास वीस वर्ष दोन दशकं राजकारण केलं होतं. पदही त्यांनी सांभाळले होते. दोन वेळेस ते मुख्यमंत्रीसुद्धा होते. त्यांचा त्यांच्या भागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये प्रभाव किती आहे राजकारणामध्ये पाहायचं म्हटलं तर मागे देगलूर तालुक्यामध्ये भाजपनं फार मोठी ताकद लावली. ते काँग्रेसमध्ये होते, यापूर्वी ते काँग्रेसमध्येच होते आणि त्यावेळेला सर्व ताकद लावून जिल्ह्यामधले बहुतांशी नेते महाराष्ट्रातले बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी ताकद लावली, परंतु अशोकराव चव्हाण यांनी सर्वांना त्या ठिकाणी मात दिली. म्हणजे अतिशय अतिशय प्रभावी असा हा नेता आहे. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विकास पाहिला, जे ज्या जिल्ह्याचे नेते आहेत तो जिल्हा दक्षिणोत्तर याची लांबी फार आहे. इकडं आपण दक्षिणेकडे गेलो तर तेलंगणा आणि कर्नाटक लागतं, बॉर्डर एरियाचा हा भाग आहे. आणि पलीकडे फार विदर्भ आणि इतका लांब लचक हा जिल्हा आहे, पूर्ण जिल्ह्यावर त्यांचा प्रभाव आहे. आता मराठवाड्यामधील काँग्रेसचा प्रभावी नेता कोण पाहायचा म्हटला तर ते हेच होते, कारण विलासराव देशमुख यांच्यानंतर प्रभावी असा नेता महा महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये दुसरा कोण नव्हता. आणि ते नेते म्हणजे खुद्द अशोकराव चव्हाण हेच होते. त्यांची राजकीय कारकीर्द जर पाहायची म्हटली तर मागं त्यांचे वडीलसुद्धा मुख्यमंत्री होते, मोठ्या प्रमाणावर त्यांनी विकास पण केलेला आहे. आता आज भाजपची काय परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये ते पाहायचं म्हटलं तर मराठवाड्यामध्ये भाजपचे प्रभावी नेत्यापैकी पंकजा मुंडे असतील, दानवे असतील, हे लोक आहेत, परंतु त्यांची आज काय कंडिशन आहे पक्षामध्ये हे आपण पाहतोय. त्याचा किती प्रभाव आहे आज ह्या भागामध्ये आपण तेही पाहतोय. आणि त्या अनुषंगानं भाजपला मराठवाड्यामधील एक प्रभावी असा नेता भेटला असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं कालपर्यंत पक्षप्रवेश करण्यापूर्वी अशोकराव चव्हाण हेच काँग्रेसचे मराठवाडा विभागातले प्रभावी नेते होते आणि इथून पुढे याच विभागामध्ये भाजपचे ते प्रभावी नेते असणार आहेत. आणि त्यामुळे ह्या आठ जिल्ह्यामध्ये ज्या काही खासदारकीच्या निवडणुका होतील किंवा आमदारकीच्या निवडणुका होतील, ह्या सर्व निवडणुकीवरती त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव पडलेला आपल्याला पाहायला मिळेल. स्वाभाविकपणे भाजपची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे, त्यात काही शंका नाही, आणि काँग्रेसची ताकद मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे कमी होणार आहे. विलासराव देशमुख यांच्या लातूर जिल्ह्यामधून त्यांचे पुत्र अमित देशमुख हे फारसा प्रभाव दाखवू शकले नाहीत. जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे, परंतु मराठवाडा लेवलला जर पाहायचं म्हटलं तर अशोकराव चव्हाणांचा त्यांचा प्रभाव निश्चितपणे नाही. आणि असंही बोललं जात होतं की आश अमित देशमुख हे सुद्धा भाजपमध्ये येतील, परंतु त्यांच्या येण्यामुळे आता त्यांच्या येण्याचा मार्ग बंद झाला का, अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. एकूण काय तर आज अशोकराव चव्हाण यांनी पक्षप्रवेश केला आणि पक्षप्रवेश करताना त्यांनी काय आपलं मत मांडलं ते आपण शेवटी शेवटी पाहणार आहोत. परंतु त्यांनी अशी भावना व्यक्त केली की काँग्रेस पक्षानं मला बरंच काही दिलेलं आहे, मी नाकारत नाही ते, परंतु काँग्रेस पक्षालाही मी बरंच काही दिलेलं आहे हे सुद्धा नाकारता येणार नाही. त्या ठिकाणी माझी घुसमट होत होती आणि त्यामुळे मी बाहेर पडलो असं त्याचं म्हणणं आसपास आलं. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण ती सुद्धा ऐकू. परंतु या पक्षप्रवेशाबाबत काँग्रेस सोडून भाजपमध्ये यांनी प्रवेश केला या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं, ही योग्य आहे की अयोग्य आहे, याचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होऊ शकेल, या बाबतीमध्ये आपले मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. ऐकूया अशोकराव चव्हाण काय म्हणाले.
मैंने पार्टी को डैमेज करने की कोशिश नहीं की, it was my own personal decision. पर मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है वो मेरी नेशनल पार्टी जानती है उसकी।
You were not listened to. Uh, you were not listened by your uh, center leadership. That is what being said. And uh, uh, the state leadership. You were also unhappy with the state leadership.
Let's not talk about what has happened. We are switching on to a new system now. So I think it's better we discuss the present system.
Mister Chavan, Mister Chavan, Jairam Ramesh is saying that you are B J P's washing machine.
Mahayuti Mahayuti म्हणून जर पाहायला गेलं तर अशोक चव्हाण
Huh?
Jairam Ramesh has said you are B J P's washing.
असतील किंवा त्याच्या आधी मिलिंद Deora असतील आणि त्याच्या आधी बाबा Siddiqui, तीन मोठे नेते आहेत ज्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या काँग्रेसमध्ये होत्या, त्यांना आता महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे.
How do you look at it?
ही परंपरा राखली आहे. दुसरी परंपरा होती विरोधी पक्ष नेते महायुतीमध्ये येण्याची, ती पण कायम राहील का या काळामध्ये?
ते ते विरोधी पक्षनेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल. आमचा काही एक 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 मी स्पष्टपणे सांगतो, आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाही आहे. पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे, राज्यालाही फायदा आहे, अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते.